नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपला श्रावण महिना चालू झाला आहे म्हणून थोडीशी साफसफाई करते मी. तर साफसफाई करताना मी थोडंसं तुम्हाला महत्त्व सांगते श्रावण महिन्याचं. श्रावण महिना भगवान शंकरांच्या उपासनेचा महिना मानला जातो. त्यामुळे जे लोक श्रावण महिना भक्तिभावाने पाळतात ते या दिवशी महिन्याच्या प्रत्येक सोमवारी शंकराची आराधना करून उपवास करतात. महिन्यात येणाऱ्या चार किंवा पाच सोमवारी शंकरांची यथा योग्य पूजा करून दिवसभर ज्यांना शक्य असेल ते उपवास करतात. त्या दिवशी भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीवर, जसे की कॅलेंडरमध्ये बघा सांगतात चार सोमवार असतील किंवा पाच सोमवार जे काही येतील, तर पहिल्या सोमवारी या आता यावर्षी पहिल्या सोमवारी शिवामूठ आहे, दुसऱ्या सोमवारी सॉरी शिवामूठ तांदूळ आहे, दुसऱ्या सोमवारी तीळ आहे, तिसऱ्या सोमवारी मूग आहेत आणि चौथ्या शेवटच्या सोमवारी जव वाहतात. आणि कोण कोण दूध दही याचं पण अभिषेक करतात. प्रत्येकजण आपापल्या श्रद्धेप्रमाणे सेवा करत असतात. आणि कसं आहे, ज्यांना स उपवास सहन होतात ते कडक सोमवार पण करतात. अशा प्रकारे ज्यांना जसे शक्य असतील तसे ती सेवा पण करतात. आपापल्या याच्याप्रमाणे दूध दहीचं हे अभिषेक पण करतात. हां, जसं जग सगळ्यांना शक्य होईल या कामातून व्यापातून होईल तशी सेवा प्रत्येकजण करत असतं. एवढंच आहे की देवाचं की जी काही सेवा तुम्ही कराल ती अगदी मनापासून करा आणि तुमचं मन स्वच्छ ठेवा, एवढंच. बाकी असं काही नसतं देवाचं. तर मी थोडीशी माहिती सांगण्याचा तुम्हाला श्रावण महिन्याचा प्रयत्न केला. तुम्हाला कशी माहिती वाटली ती नक्की कळवा. आता आपलं सगळं किचन ओटा वगैरे सगळं क्लीन करायचं काम चालू आहे. श्रावण महिना असल्या कारणा कारणाने पहिलाच गुरुवार आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही क्लिनिंग? खूप छान असं पूजा वगैरे सगळं क्लीन केल्यावर खूप प्रसन्न वाटतं. नक्की सांगा तुम्हाला माहिती कशी वाटली. चला तर मग बाय.